धन्यवाद दादासाहेब यानंतर मी विनंती करतो जळगाव जिल्ह्याचे मंत्री आमदार गुलाबरावजी पाटील साहेब यांना आदरणीय भाऊ आम्ही आपला आम्हाला तुम्ही या ठिकाणी मार्गदर्शन करावं आदरणीय गुलाबरावजी पाटील हिंदुस्थानाचा आराध्य त्यामुळे राजे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण महात्मा फुले फुले महर्षी वाल्मिकी संदर्भात सैन्याबाई होळकर एकलव्याना स्मरण आजच्या या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले या मेळाव्याचे अधिक्षक आमदार गिरीश भाऊ महाजन ज्यांनी स्वतःच काम करून घेतलं म्हणजे ताईंना सांगितलं माझ्या पृत बरोबर आहे बाकीच्यांचं काय ते आमचे मित्र आणि अंबाळेचे आमदार आणि मंत्री महोदय आदरणीय अनिल दादा व्यासपीठावरुसले उपस्थित असलेले आमदार आबासाहेब आमदार अप्पासाहेब आमदार संजीव भाऊ आदरणीय दादा आदरणीय एटी नाना आदरणीय दादा पाटील आदरणीय जयप्रकाशजी बावीसकर आर टी आयचे सगळे पदाधिकारी मनसेचे पदाधिकारी शिवसेना भाजपचे सगळे जिल्हाध्यक्ष महिला आघाडी युवासेना सगळे पदाधिकारी समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांना गेलं तर जळगाव लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची पहिली बैठक या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांची होती कोणत्या तारखेला उमेदवारी अर्ज भरावा याचा निर्णय गिरीश भाऊ आपल्या भाषणामध्ये देतीलच पण आपल्याकरता या निवडणुका फार नवीन आहे असं मानणारा मी कार्यकर्ता नाही मला आठवतं एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळेस उत्तरराव पाटील हे आपल्या विभागातून खासदार म्हणून निवडून आले त्यावेळेस एरंडोड लोकसभा मतदारसंघ होतात त्यावेळेस दोन तीन रिक्षा आम्हाला एका सर्कलला मिळायच्या आणि त्या सर्कलच्या बूथवर आम्ही रिक्षाने जायचो रिक्षामध्येच भोगा असायचा रिक्षामध्येच माईक असायचा आम्हीच वक्ते असायचो आम्हीच प्रचार करणारे कार्यकर्ते असायचो आम्हीच काँग्रेसला शिवाय जायचो आणि आमचेच लोक खालून टाळ्या वाजवायचे त्या दिवसापासून आपलं गणित सुरू आहे त्यावेळेस टेम्पो भेटली म्हणजे फार मोठी गाडी भेटली असं चित्र असायचं ट्रॅक्टरमध्ये सभेला जायला मिळालं म्हणजे फार मोठा आनंद व्हायचा आता ए सी गाडी असल्याशिवाय आम्ही बसत नाही असं चित्र महाराष्ट्रामधलं आहे त्यामुळे आता कार्यकर्ताही हुशार आहे त्यावेळेस फोन लागला फोन हा विषय नसायचा आता मोबाईल टू मोबाईल सिस्टीम आहे आणि आपल्याकडे फार मोठ्या निवडणुकीचा अनुभव आहे काँग्रेसला चारही मुंड्या कसं चीन करावं हे त्या काळापासून आपण शिकलेलो आहे आणि आता तर अर्धा राष्ट्रवादी आपल्याबरोबर आहे शिवसेना भाजपची युती आहे आरपीआय कधी आपल्याला जुळत नव्हती आरपीआयची ताकद आपल्या मागे आहे मनसे आपल्याला आता जुडलेली आहे आणि या सगळ्यांच्या बजबुक्यावर आपल्याला ही निवडणूक सरस पद्धतीनं जिंकायची आहे प्रमोद मोज प्रमोद महाजनांचं स्वप्न त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की एक काळ असा येईल अंबानेरच्या खड्डाजीमध्ये त्यांनी वांदा सांगितलं होतं एक काळ असा येईल की मोबाईलवरून शेतकरी एका शेतकऱ्याला फोन की माझी गाय आली जरा ती हातून इकडे पाठवून दे तो काळ जर कोणी आणला असेल तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या नेत्यांनी आणला हे विसरता कामा नये आणि मला तरी असं आज वाटत की आज कार्यकर्त्यांकडे रचना आहे कार्यकर्त्यांकडे संघटना आहे समोरच्यांवर टीका करण्यापेक्षा आपण आपलं वातावरण स्वतःचं सांभाळून घेतलं आपल्या गावात पाडा दुसऱ्याच्या गावामध्ये तोंड घालायची गरज नाही विनाकारण चाळीस गावचे विचारायचं पाचवण्यामध्ये लफडा करायचा हे धंदे कार्यकर्त्याचे नसतात आणि तुम्ही यांचं नुकसान केलं तर तुमची किंमत काय राहणार आहे बाजारामध्ये मला सांगण्याची गरज नाही वक्त कम आहे जित्ता कम आहे कम लगा दो थोडा पाय लगाता हो थोडा तुम लगा दो आणि मला तर असं वाटतं की आज या, या संघटनात्मक बैठकीमध्ये इथे काही ही जनरल सभा नाही आहे जनरल सभा येत त्यावेळेस आम्हाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही तुम्हाला सगळं माहिती आहे जसं एका पिक्चर मध्ये लिहिलं होतं तेरा मेरा बाप चोर आहे तसं तर आम्हाला लून टाकलंय तेरा तुम चोर हो तुम गदार हो पण आम्ही कशा करता गद्दारी केली हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि आता जे उमेदवार मिळत आहे ते का उमेदवार त्यांच्या पठडीत आहे काय आम्ही गद्दार आहे आणि हे जे सापडले काय गुद्धार आहे काय म्हणजे त्यांच्याकडे विचाराचे मुद्दे कुठलेच राहिलेले नाही माझ्या माहितीप्रमाणे ही निवडणूक गुलाबराव पाटणाच्या नगरपालिकेची निवडणूक नाही ही गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही ही जिल्हा बसिदची निवडणूक नाही पंचवीस पंधरा घ्या आणि काम करा ही निवडणूक नाही ही निवडणूक पालिकेची नाही ही स्वायत्त संस्था आहे नाही ही राज्याची निर्णय घेणारी विधानसभेची निवडणूक नाही ही जगामध्ये आपल्या जगामध्ये दे, दे आपल्या देशाचं अस्तित्व टिकवणारी निवडणूक आहे माझ्या माहितीप्रमाणे पाचशे चौवेचाळीस जागेवर उमेदवार हे स्पिता नाही वाघ उमेदवार नाही तिकडे रक्षा उमेदवार नाही माझ्या माहितीप्रमाणे पाचशे चव्वेचाळीस जागेवर नरेंद्र दामोदर मोदी हे उमेदवार आहेत माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला जे मत द्यायचं आहे ते मत ना रक्षात द्यायचं आहे ना मत, मत ते स्मिता दाईला द्यायचं आहे तुम्हाला मत द्यायचं आहे ते मोदीला द्यायचं आहे ज्याला बघितल्या बसतं पाकिस्तानची सुद्धा चड्डी फाटते अशा माणसाला तुम्हाला मत द्यायचं आहे ज्याने या देशाचं नाव लौकिक केलं पुऱ्या जगाला त्यांनी दाखवून दिलं की भारत देश आज सगळ्या देशाच्या बरोबरीला येऊ शकतो ज्यांनी या देशाला पाच क्रमांकावर आणलं ज्यांचं स्वप्न आहे की या देशाला पाच वर्षानंतर तीन नंबरवर आणायचं आहे आणि ज्यांचं स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस साली या देशाला पाच सत्ता बनवायचा आहे त्या मोदीजींना आपल्याला मत द्यायचं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे कार्यकर्ता जर भेटला तर माझ्या माहितीप्रमाणे भगवा झेंडा फडक्याला टाइम लागत नाही अरे दादानी खंत व्यक्ती केली आपण असं धरून चालू आपण मी खेळतोय आपण अजून ते दोन ज्यांच्याकडे आपल्याकडे दो पण मला माहिती आहे सत्य काम करणाऱ्याच्या मागे सुद्धा परमेश्वराचा आशीर्वाद असतो आणि जो संत काम करतो त्याच्या मागे सुद्धा जनतेचा आशीर्वाद असतो आम्ही जे चाळीस लोक पन्नास लोक गेलो ते कशा करता गेलो शिव्या खाण्याकरता मोबाईल बंद करण्याकरता आमच्या मायाबाचा उद्धार करण्याकरता नाही ना प्रमु प्रमुखांची प्रमोद महाजन आणि गोपीलाल मुंडे साहेबांची युती होती जी अटल बिहारी वाजपेयीजींची आणि लालकृष्ण आडवाणींच्या आशीर्वादाला युती चालली होती त्या युतीमध्ये खोड निर्माण झाला तिथं तला निर्माण झाला म्हणून ते बाळासाहेबांचं स्वप्न की त्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं जर काँग्रेस बरोबर युती करण्याची वेळ आली तर मी शिवसेना नावाच दुकान बंद करून टाकेल त्या बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याकरता आम्ही या ठिकाणी आदरणीय मोदी साहेबांच्या आदेशानं महाराष्ट्रामध्ये युती केली अशी अनिल दादा तशी वाढ आहे पहिल्याच वेळेस निवड झाले पच्स साल तो भाजप झाले तुम्ही पडले नंतर तुम्ही निवडून आले कमी पत्र म्हणून निवडून आले योगा योग आमच्या माग तुम्ही आले मंत्री झाले पहिला नशी माणूस आहे पहिल्याच वेळेस पहिल्याच टर्म मध्ये मंत्री झाले ते पण कॅबिनेट मला राज्यमंत्री व्हायला तिसरी टर्म लागली आरबी फोटो यायचा टी व्ही वर मंत्री बनणे शिवला नाही बनवणार मला म्हटलं हा कोट दुवाड असा जर टाकता तर माणूस मंत्री रे होत पण आपल्या आशीर्वादाने तिसऱ्या टर्म मध्ये आम्ही मंत्री झालो ते राज्यमंत्री झालो नंतर देवाच्या कृत्याला शिवसेना भाजपची सत्ता आली होती पण कोणीची सत्ता बघतोवी हे मी सांगण्याकरता उभा नाही आहे त्यावेळेस ज्यावेळेस पक्षाचा नेता आदेश देतो त्याप्रमाणे आमदाराने काम करायचं असत म्हणून सगळ्या आमदारांनी उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्याकरता साथ दिली ते मुख्यमंत्री झाले त्यांच्या कॅबिनेटमध्ये मला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं ज्यावेळेस आपल्या लक्षामध्ये आलं की आपण आपल्या विचारांना असं लांब जातोय त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला म्हणता तुम्ही गेले फुटले अरे फुटले रेच्या समोर गेलो संजय समोर गेलो संजय राजाराम राऊत त्याच्या समोर हा गुणात रघुनाथ पाटील गेला हा खानदेश असा पोटा गेला आणि सांगितलं अजून पर्यंत ते वापी पर्यंत पोहोचले बुलालो का आ वापस वापस तो उसे पुला नहीं म्हणून आम्ही मला घ्यायला कोण आलं हे आले भाऊ महाजन ते मंगी चवंत सफाई कामगार चा ड्रेस धावून आले कोण आले माझ्या बंगल्यामध्ये कशाला गेलो अम्बुलन्स मध्ये गेलो मी तेहतीस नंबर वर गेलो आहे म्हणून जे मला गद्दार गद्दार म्हणतात वॉच केला की आपण आपण सुद्धा आपल्या आपल्या वायावर येऊ शकतो म्हणून ती काय पहिल्या राहिलीत नाही गेलो नंबर तेहतीस वर गेलो आमचे तर चौघ आमदार पहिले चालले गेले होते आवाज चारही आमदार पुढे होते हे विचार केला आपण इकडे थांबले तर बुलढाण्यापासून नागपूरपासून तर दादर पर्यंत कोणीच दिशा आम्ही एकटा शाळी खाली चालले गेले मागे ना काय करू मी नवी धरला पुरकर मागून चिल्लर गेली भाऊ येणे मध्ये दादा राम बोलो भाई राम मध्ये सरकार आलं आणि वर्ष या सरकारची प्रगती आणि गती ही आपल्या डोळ्याच्या समोर आहे हे बोलतात हे नॅशनल हायवे दुसऱ्या यांच्या रोडवर फक्त भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते फिरत नाही त्या गडकरींना हिंदू दे सम्राट बोलकरी म्हणायचे त्या गडकरींनी या देशाचा इतिहास घडवला समृद्धी महामार्ग असेल मुंबई नॅशनल महामार्ग असेल मुंबई पुणे रस्ता असेल केवढे रस्ते तुमच्या नजरेच्या समोर हो आहे याच्यावरून काय काँग्रेसचं पोटर काँग्रेसची अवलाद जात नाही त्यांच्या हे रस्ते वर हो वापरत नाही ऐंशी कोटी लोकांना फुका धान्य दिला इथे काय फक्त हिंदूंना धान्य मिळतं मुसलमानांना धान्य मिळत नाही बौद्धांना धान्य मिळत नाही मतदान आलं की मुस्लामांना सांगायचं की इस्लाम खतरे आहे त्याच लहान पोटेले सांगतो पंखेले हात लावून बाबू आहे तस तुम्ही सांगता मुस्लिम बांधवांना हे सांगितलं माझे बौद्ध बांधवांना हे सांगितलं माझे आणि हे कार्यकर्ते काल सांगितलं पाहिजे त्यांच्यावर टीका करू नका ते टीकेच्या लायकीच नाही आपली केलेली कामं सांगा देश पातळीवरची काम नॅशनल हायवे पासून तर गावाच्या पंचवीस पंधरा पर्यंत तर आमदार खंड पर्यंत ती सांगा एवढं जरी सांगितलं शिवसेना भाजपची ताकद आहे सहाचे सहा आमदार इकडे आहे भाऊ प्रत्येकाच्या मतदारसंघात भीड दिलाय हे काही कर्तव्यच आहे आमचं भाजप शिवसेना राष्ट्रवादी आरपीआय मनसे फक्त विनंती एवढी हो आहे प्रचार दौरे लावताना काही तुम्हाला आम्ही दोष देणार नाही तुम्ही उमेदवार आहे जिल्हा हे काम आहे ते शिवसेनेचे असो भाजपचे असो राष्ट्रवादीचे असो दौरा असताना पहिल्या विषय आम्हाला संध्याकाळी फोन येतो आता गुलाबराव पाटलाचा आमदार मतदारसंघ आहे त्याला कळलं पाहिजे की नाही माझ्या जेपी गटात कोणी आहे माझ्या झेडपी गटामध्ये तर ते फिरत असतील आणि आपले असतील तर गावावर इफेक्ट जातो इनकी हवा नाही आहे म्हणून एक चुकीनं भाजप शिवसेना राष्ट्रवादी आर पाय जे काय असतील जमतेचे जगते गाड्या घेऊन फिरले मी तुम्हाला चॅलेंज देतो प्रचार करण्याची गरज नाही आहे पाठणार आपला बी अनुभव आहे असंच काही उललं नाहीये चारी मुंड्या आश्चिन करून दोघा उमेदवार पाच लाख मताना आपला भगवान झेंडा घेऊन दिल्लीमध्ये जाणार आहे फक्त तुम्ही मुळू मुळू राहू नका कसं होईल काय होईल काय होणार का नाही वाटत ए टी राना बर वाटतो आपल्याला मतदान मतदानिकाल असं म्हणते की तुम्हाला एटी रानांचं तिकीट कापलं ते शांत बसली की नाही बसली की नाही शांत नऊ तासात आपण उन्मेश दादा खातार के केलं ठीक आहे ना यावेळेस उमेदवारी चेंज झाली होती थोडं तर बसले असते समजून घेतलं असतं अरे असे नंतर गुलाबराव पाटला ठोकले होते ना पण सभेत ठीक आहे नाही चित्र किती दिवस चाललं ठीक आहे पक्षामध्ये हे होत पण डायरेक्ट तुम्ही पक्षांतर करण्याची गरज नव्हती आता केली तर केली आता व्यक्तिगत टीका करणं सुरू झाल्या व्यक्तिगत टीका करू नका फक्त येऊनच सांगा त्या पार्टीने काय केलंय ह्या पार्टीने काय केलंय आम्ही काय काम केलंय तुम्ही काय काम केलं यांच्याकडे सिंगल काम नाही सांगायला दादा पवारांवर टीका करण्याची गरजच नाही ऑलरेडी ते नगरपालिकेचे फक्त नगराध्यक्ष त्यांचा काही संबंधच नाही त्यांच्याकडे काम मागायचा विषय कोणाचा होतच नाही तर यांच्याकडे काही विजन नाहीये फक्त आपण फ्रेश राहा आपल्या मतदार याद्या चेक करा आपल्या यादीमध्ये कोण गावाला गेले ते लक्ष आजपासून द्या तेवीस चोवीस दिवस मध्ये हे काम आहे कोण बाजूला गेलाय कोण कुठे गेलाय कोण आहे कोण पता येऊ शकतो पोस्टिंग आहे हे लक्ष द्या सैन्य आपल्याकडे आपलं सैन्य आहे त्यांच्याकडे काय नाही आंबाडे मध्ये काय आहे काय तरी आंबाडे मध्ये काय नाही भाऊ आमच्याकडे काय आहे एकूण दोन तीन सरकारमध्ये सापडले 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 जळगाव शहरात काय आहे गा तुम्ही कार्यकर्त्यांच्या ही निवडणूक आहे कार्यकर्ता म्हणून जर विचार केला तर ही जळगाव लोकसभेची बैठक आहे तुम्ही फॉर्म तारीख एक मी तुम्हाला चॅलेंज देतो कार्यकर्त्यांची निवडणूक कार्यकर्त्याने जर मनावर घेतली तर या ठिकाणी आपले उमेदवार नरेंद्र दामोदर मोदीजी हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही ही खात्री माझ्या मनामध्ये आहे भरपूर वेळ झालेला आहे आजच सगळं बोलून गेलो तर मग उद्याच्या सगळेला तुम्ही काही येणार नाही त्यामुळे मी माझं हे या ठिकाणी भाषण आवर्त घेताना आई जगात तुम्हाला उदंड आयुष्य देऊ बद शक्ती देऊ जो जो, जो आपल्याला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो जय हिंद जय महाराष्ट्र